शक्तिपीठ महामार्गाच्या अधिसूचनेवरून शेतकऱ्यांमध्ये संताप उसळलाय. खास करून कोल्हापूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल करत थेट इशाराच दिलाय. शक्तिपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. 30,000 कोटींचा हा रस्ता 86,000 कोटींवर सरकारनं नेऊन ठेवलाय आणि तब्बल 50,000 कोटींची लूट करण्याचा डाव हा सरकारनं रचलाय. पण आम्ही शेतकरी हा डाव उधळून लावू असा राजू शेट्टी यांनी इशारा दिलाय. राजू शेट्टी यांनी म्हटलंय की ड्रोनच्या माध्यमातून जर जमीन मोजणीचा प्रयत्न झाला तर शेतकरी गोफन कशी चालवायची आणि पाखरं कशी टिपायची हे अद्यापही विसरलेले नाहीत. हा महामार्ग कोल्हापुराला महापुराच्या लाटेमध्ये लोटणारा ठरेल असा दावा करत राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलंय की कितीही दबाव आला तरीही हा महामार्ग होऊ दिला जाणार नाही. सध्या या प्रस्तावित महामार्गाविरोधात 12 जिल्ह्यांमधील शेतकरी सरकारच्या विरोधात एकवटलेले आहेत आणि सरकारनं जर जनतेच्या मतांचा विचार न करता पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर संघर्ष अटळ असल्याचा संकेत आता मिळत आहे.
शक्तिपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. 30,000 कोटीमध्ये तयार होणारा रस्ता 86,000 कोटीमध्ये करून 50,000 कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पिटाळून लावलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या शेतात गोपनी कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा. तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढं आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार.